एक लग्न प्रेम कहाणी भाग पंचावन्न. अहो अहो उठा ना, अहो तुम्ही उठत आहात की नाही? अहो प्लीज उठा ना. अवनी सिद्धार्थला उठवण्याचा प्रयत्न करत होती, पण आपला सिद्धार्थ मात्र झोपेतून उठतच नव्हता. अहो उठा ना. हम्म. सिद्धार्थ एवढेच बोलत होता आणि परत तो झोपत होता. शेवटी कंटाळून अवनी बाजूला असलेल्या ग्लासमधले पाणी सिद्धार्थच्या तोंडावरती शिंपडते. तोंडावरती पाणी पडल्यामुळे सिद्धार्थ पटकन घाबरून जागा होतो आणि बेडवरती नीट उठून बसतो आणि अवनीकडे घाबरून बघू लागतो. अ, काय झालं? काय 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 झाले? तो एकदम काहीच न समजल्यासारखं अवनीकडे घाबरून बघत बोलतो. तेच अवनी बोलते, अहो तुम्हाला किती वेळा मी उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तुम्ही उठलात का? सॉरी सॉरी, मला खूपच लेट झाला ना, सॉरी, पण माझी झोपच आज कंप्लीट नाही झाली असं का मला वाटत आहे? सिद्धार्थ विचार करत बोलू लागतो. ते सिद्धार्थचे बोलणे ऐकून अवनी हसते आणि बोलते, अहो झोप कशी कंप्लीट होईल? आत्ता तर रात्रीचे फक्त एक वाजलेला आहे, मग तुमची झोप कशी कंप्लीट होणार आहे? काय? रात्रीचा एक वाजलेला आहे? मग अवनी तू काही वेडी आहेस का? तू मला आत्ता एवढ्या लवकर का उठवलेलं आहेस? असंच, अवनी हसत बोलते. तेच अवनीचं हे उत्तर ऐकून सिद्ध सिद्धार्थ थोडा चिडचिड करत बोलतो, असंच? तू बरी आहेस ना? तुला काही त्रास वगैरे होत नाही ना? पोटात वगैरे काही दुखतं आहे का? थांब मी पटकन डॉक्टरांना बोलवतो, नाहीतर आपण एक काम करूया, आपण आत्ताच्या आता हॉस्पिटलमध्ये जाऊया. अहो मी बरी आहे, मला काहीही त्रास होत नाही. मग अवनी तू मला एवढ्या रात्री का उठवलेलं आहेस? अहो मला ना आता चिकन खायचं आहे, चिकन सूप प्यायचं आहे. काय चिकन? आत्ता? हो आत्ता. चला ना आपण चिकन खाऊया. अवनी तू ठीक आहेस ना? रात्रीचा एक वाजलेला आहे आणि तुला आत्ता चिकन खायचं आहे? अहो का काय माहिती, पण मला ना आता चिकन खूप खाऊ वाटतंय, ते चिकन सूप पिऊ वाटते. माझ्या तोंडाला ना असं पाणी सुटलेलं हो आहे, कधी एकदा मी ते खाते असं मला झालेलं आहे. अगं पण अवनी इतक्या रात्री मी कुठून चिकन आणू? अहो ते काही तुम्ही मला सांगू नका, ते तुमचं तुम्ही बघा, अवनी रागात बोलते. तेच अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थसुद्धा थोडा चिडचिड करतच बोलतो, अवनी बारापर्यंत हॉटेल ओपन असतात ना, आणि हॉटेल आत्ता बंद झाले असणार, कारण एक वाजून गेलेला आहे. आता इतक्या रात्री आपल्याला चिकन कसं भेटणार आहे? अवनी आपण एक काम करूया, तू आजची रात्र कशी तरी घालव, उद्या सकाळी मी लवकर चिकन आणायला सांगतो आणि कोणाला तरी तुझ्या आवडीचं असं तुला आवडतं तसं चिकन करायला सांगतो. ओके चालेल, चल बरं आता पटकन झोप, अशी उगीचच जागू नकोस.
नाही नाही नाही, मला आत्ता चिकन हवं आहे म्हणजे आत्ताच हवं आहे. अवनीचे बोलणे ऐकून सिद्धार्थ अवनीच्या पोटाकडे बघतो आणि तिच्या पोटावरती हात ठेवत बोलतो, बेबी सिरियसली तुला आत्ता चिकन हवं आहे? तुला आत्ता चिकन खाऊ वाटतंय? अरे यार, हे असले कसले बोहाळे आहेत. बोहाळे म्हणजे काय? अवनी हसत विचारते. अगं तेच ना, आजी बोलत होती बोहाळे लागतात, मग काहीतरी खाऊ वाटतं. अहो तुम्ही वेड्यासारखे काहीही बडबडू नका, बोहाळे नाही डोहाळे. हा तेच ग डोहाळे, पण सिरियसली तुला चिकन खाऊ वाटते? सिद्धार्थ परत तिच्या पोटाकडे बघत विचारतो. हो सिरियसली बेबीला आता चिकनच हवं आहे, तुम्ही काहीही करा, मला आत्ता चिकनच हवं आहे. अवनी हे बघ, तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. आत्ता चिकन कसं काय भेटेल सांग बरं? एक वाजलेला आहे ना, बाकी तुला काही वेगळं खायचं आहे का ते मला सांग, ते कसं तरी अवेलेबल होईल गं. पण आत्ता चिकन, चिकनचे सगळे काही दुकानसुद्धा बंद झालेले असतील. अहो तुम्ही ना ते मला काहीही सांगू नका, मला आत्ताच्या आत्ता चिकन हवं आहे म्हणजे हवं आहे. आणि गरमागरम मला भाकरीसुद्धा हवी आहे. चिकन, गरमागरम भाकरी, कांदा, लिंबू आणि ते असं मिठातलं पाणी, आहा माझ्या तोंडाला ना पाणी सुटलेलं आहे. चला आपण खायला जाऊया ना. अवनी अगं पण कुठे जायचं? हॉटेल बारापर्यंतच ओपन असतात, आता बंद झाले असणार आहेत. अहो ते मला काहीही माहिती नाही, मला चिकन हवं आहे म्हणजे हवं आहे. अरे यार, आता हे चिकन मी कुठून आणू? हे डोहाळे म्हणजे ना खरंच ताप आहे ताप. सिद्धार्थ मनामध्येच बडबड करतो. काय काय बोललात तुम्ही? नाही, मी काही नाही बोललो. मग चला ना, आणा ना चिकन. अवनी मला थोडा वेळ देशील का प्लीज? एकतर एवढ्या रात्री तुला काहीही खायचं सुचलं आहे आणि इतक्या रात्री ते अवेलेबल कसं होईल ते मला अजिबात पॉसिबल वाटत नाही. प्लीज मला थोडा वेळ दे. अहो तुमच्याजवळ ना फक्त एक तास आहे, मला एका तासामध्ये चिकन हवं आहे, त्याशिवाय मी झोपणार नाही. हो गं बाई हो, करतो मी काहीतरी. सिद्धार्थ इरिटेट होऊन उठतो आणि थोडा फ्रेश होतो आणि कोणाला तरी एक कॉल करतो. हॅलो, काहीही करून मला पुढच्या काही मिनटात एक किलो चिकन लवकरात लवकर घरी पाठव. अ काय अ काय सर, एवढ्या रात्री चिकन? सर हे कसं काय पॉसिबल आहे? एवढ्या रात्री सगळी काही दुकानं बंद झाली असणार, एवढ्या रात्री सर चिकन कसं काय अवेलेबल होणार आहे? सर मी उद्या सकाळी आणू का? No, I don't know, मला पंधरा मिनटात घरी चिकन हवं आहे. It's my order. Siddharth रागात बोलतो.
पण सर एवढ्या रात्री का? कोणी येणार आहे का? हे बघ, मी सांगितलेलं आहे ना तेवढं कर. एवढं बोलून सिद्धार्थ कॉल कट करतो आणि परत अवनीच्या जवळ येतो. काय झालं, आणताय ना तुम्ही चिकन? हो मॅडम हो, मी करत आहे काहीतरी. पंधरा मिनिटांनी परत सिद्धार्थला एक कॉल येतो. कॉल आलेला बघून सिद्धार्थ खाली निघून जातो. सिद्धार्थाच्या पाठोपाठ अवनीसुद्धा खाली येते. सिद्धार्थने चिकन मागवलेले होते, ते पार्सल आलेले होते. सर हे घ्या तुमचं चिकन. पंधरा मिनिटाला अजून वीस सेकंद कमी आहेत. मी टायमिंगमध्ये आलेलो आहे ना? गुड जॉब, सिद्धार्थ बोलतो. सर तुम्हाला माहिती आहे का एवढ्या रात्री मी कसं चिकन मिळवलेलं आहे? सगळे हॉटेल्स बंद झालेले होते. शेवटी एका माणसाला कॉल लावून काहीही करून एक कोंबडी कापच म्हटलं. तो नाहीच म्हणत होता, पण त्याला एक्स्ट्रा पैसे दिले आणि कसं तरी तयार केलं. माझ्या नावाने तो आता शिव्या देत असेल बघा. एवढ्या रात्री कोण चिकन करणार आहे असं म्हणतच असेल बघा. झोपेतूनच त्याला मी उठवलेलं आहे. झालं तुझं, तू माझं काम केलेलं आहेस, thank you so much. आता तू जाऊ शकतोस. सिद्धार्थ एवढंच बोलतो आणि परत आत घरामध्ये येतो. काय माणूस आहे राव हा. माझी झोपमोड केली ते केली, पण आता यांना एवढ्या रात्री चिकन का खायचं आहे? सिद्धार्थने ज्या माणसाला चिकन आणायला सांगितलेले होते तो माणूस बडबड करतच तिथून निघून जातो. त्या सिद्धार्थ पटकन चिकन घेतो आणि किचनमध्ये येतो. अवनी सिद्धार्थकडे बघते आणि बोलते, आणले का चिकन? हो आणलं आहे, पण आता हे करायला हवं ना, आणि त्यात मॅडमांची डिमांड आहे, भाकरी हवी, चिकन हवे, आणखीन काही हवं आहे का मॅडम तुम्हाला? नाही, आत्ता तर एवढंच पुरेसं आहे, पण प्लीज लवकरात लवकर करा हां. हो हो करतोय. सिद्धार्थ एक कॉल करतो आणि घरची मेड सीमाला किचनमध्ये यायला सांगतो. सीमासुद्धा झोपेतून झोपमोड केली म्हणून बडबड करत किचनमध्ये येते, कारण दिवसभर काम आणि आता रात्रीची झोपमोड झालेली होती. साहेब तुम्ही मला बोलवलं? हो, मी इकडे चिकन करतोय, तोपर्यंत तुम्ही पटापट गरमागरम भाकरी करा. काय, इतक्या रात्री भाकरी आणि चिकन? साहेब एवढ्या रात्री कोणी येणार आहे का? नाही, कोणी येणार नाही, पण तुमच्याच या अवनी मॅडमांना चिकन आणि गरमागरम भाकरी खायची इच्छा झालेली आहे. काय करणार मग, त्यांच्यासाठी करावं लागतंय. काय? सीमा आश्चर्याने बोलते. हो, त्यामुळेच पटकन भाकरी करा, तोपर्यंत मी चिकन बनवतो. साहेब राहू दे तुम्ही, मी करते ना सगळं, तुम्ही बसा. नाही नको, मला चिकन बनवता येतं, मी बनवेन, म्हणजे जेणेकरून सगळं काही लवकर आवरेल, मी करेन. तुम्ही फक्त भाकरी करा आणि त्यानंतर भाकरी केल्यानंतर तुम्ही जाऊन आराम करू शकता. त्याच्याकडे सिद्धार्थ कांदा कापतो आणि त्याला छानपणे एका मोठ्या पातेल्यात तेल टाकून परततो आणि त्यामध्ये चिकन, हळद, मीठ घालून ते शिजत घालतो आणि इकडे मसाल्याची तयारी करू लागतो. तोपर्यंत दुसरीकडे सीमा गरमागरम भाकरी तयार करत होती. अवनी मात्र हॉलमध्ये निवांतपणे बसलेली होती. हळूहळू शिजलेल्या चिकनचा वास तिला येऊ लागतो आणि आपोआप तिची पावले किचनकडे वळतात. अहो चिकन शिजले आहे का? मी बघू का? ते मला चिकन खाऊन बघायचं आहे.
अवनी, तुला गरमागरम भाकरी आणि चिकन खायचं आहे ना? झाल्यानंतर मी तुला देईन ना. हो, मला ते गरमागरम भाकरी, रस्सा, सुक्कं हे सुद्धा खायचं आहे, त्याचबरोबर हे सुद्धा छान लागतं ना, हे सुद्धा खायचं आहे. ठीक आहे, देतो. सिद्धार्थ शिजलेले चिकन तिला एका प्लेटमध्ये घालून देतो. अवनी ते चिकन आणि हळदीचं मिठाचं वरणासारखे पाणी म्हणजे अळणी चिकन सु सुर्र करून पिऊ लागते. इकडे सीमा गरमागरम भाकरी बनवते, कांदा लिंबू चिरते, तर इकडे सिद्धार्थ एका बाजूला सुके चिकन बनवतो आणि एका बाजूला झणझणीत असा रस्सा बनवतो. आपल्या सिद्धार्थला सुद्धा जेवण करता येत होतं बरं का. फायनली भाकरी आणि चिकन बनवून तयार झालेले होते. सिद्धार्थ एका मोठ्या ताटामध्ये सुके चिकन, रस्सा, कांदा, लिंबू आणि गरमागरम भाकरी देतो आणि अवनीच्या समोर ताट पकडतो. वाव, फायनली चिकन मी खाणार, अवनी जीभ बाहेर काढत बोलते. अवनी ते ताट हातामध्ये घेते आणि चिकनवरती ताव मारते. सिद्धार्थ फक्त तिच्याकडे बघत होता. खूप मग्न होऊन ती चिकन खात होती. अहो, पटकन आणखीन एक भाकरी आणा. हो मॅडम, आणतो. आणखीन काही आदेश? नाही, नको, सध्या तर एवढंच, आणि थोडासा कांदासुद्धा चालेल मला. Okay madam. Siddharth बोलतो आणि किचनमध्ये जातो आणि एक भाकरी कांदा घेऊन परत अवनीच्या जवळ येतो. इकडे सीमा किचनमध्ये दोघांनाही बघून हसत होती. अवनीचे हे विचित्र डोहाळे सिद्धार्थ पुरवत होता. नंतर सीमा झोपायला तिच्या रूममध्ये निघून जाते आणि इकडे मात्र अवनी पोट भरून जेवू लागते. झालं? आणखीन काही हवं आहे का तुम्हाला? नाही नाही, बास, पोट भरलं माझं. Thank you, thank you so much. अहो, माझी इच्छा तुम्ही कंप्लीट केली. आता कुठे मला आता बरं वाटत आहे, असा माझा जीव शांत झाला असं वाटत आहे. किती दिवसातून मी असं खाल्लं असं वाटत आहे. अहो, चिकनसुद्धा एकदम छान आणि टेस्टी झालं होतं बरं का. खरंच तुमच्या हाताला खूप चव आहे बरं. तुमच्या हातचं चिकन आपल्या बेबीला खायला मिळालं. बेबीचं नाव काढून आणखीन किती काय काय डोहाळे पुरवणार आहे काय माहिती, सिद्धार्थ हळूच बोलतो. ते अवनी एक हात कमरेजवळ आणि एक हात पोटावरती ठेवून हळूच उठते आणि रूममध्ये जाऊ लागते. एक्सक्यूज मी मॅडम, आता कुठे चाललात? सिद्धार्थ अवनीला थांबवत बोलतो. कुठे म्हणजे रूममध्ये जात आहे झोपायला. अवनी, इतकं तू पोट भरून खाल्लेले आहेस की लगेच झोपायचं नाही बरं का. चल थोडा वेळ शतपावली वगैरे करूया आपण बाहेर. नाही नको, मला ना आता खूप झोप आलेली आहे बघा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करून या शतपावली, मी जाते रूममध्ये. अवनी बोलते आणि रूममध्ये जाऊ लागते. ते सिद्धार्थ बोलतो, हे काय नवीनच, मी रात्री एक वाजता नाही जेवलो, तू जेवलेली आहेस. कोणत्याही टायमिंगवर एकतर जेवायचे नसते, पण तू जेवलेली आहेस, ते सुद्धा चिकन, एवढं जड पदार्थ तू रात्री खाल्लेला आहेस. चिकन पचायला किती वेळ लागतो माहिती आहे का? चल आता थोडंसं बाहेर चल. सिद्धार्थ तिला बाहेर घेऊन जातो.
दोघेही थोडा वेळ शतपावली करतात आणि परत रूममध्ये येतात. सिद्धार्थची तर या सगळ्यांमध्ये आता पूर्णपणे झोपच गायब झालेली होती. इकडे मात्र आपली अवनी मस्तपैकी चिकनवरती झणझणीत अशा रस्स्यावरती, सुक्यावरती, भाकरीवरती ताव मारून आता मस्तपैकी तिला झोप आलेली होती. या सगळ्या घाईगडबडीत त्यांना साडेतीन तरी वाजलेले होते. आता सिद्धार्थला मात्र झोप येणार नव्हती. तो थोडा वेळ त्याचं काम करत बसतो. सकाळचे साडेपाच झाल्यानंतर त्याच्या रुटीनप्रमाणे तो जिममध्ये जातो आणि मॅडम मात्र अजूनही झोपलेल्या होत्या. तो जिममधून येतो आणि त्याचं आवरून येतो. अजूनही अवनी झोपलेली होती. झोपणारच ना, रात्री एवढे दोन तीन तास चिकनसाठी जागून राहिलेली होती. आता ती झोप पूर्ण करत होती. सिद्धार्थ त्याचं आवरून खाली येतो आणि नाश्ता करू लागतो. सिद्धार्थ, सीमा काय बोलत होती? तू रात्री चिकन केलंस का एवढ्या रात्री? हो मॉम, ते अवनीला खायचं होतं. काय, एवढ्या रात्री चिकन? मॉम, अवनी कधी काय बोलेल ना मला आता खरंच समजत नाही बरं का. रात्री मला उठवून तिने चिकन खायचे असे सांगितले. आता एवढ्या रात्री मी चिकन कुठून आणणार होतो? कसं तरी मी चिकन अवेलेबल केले आणि ते बनवून तिला दिले, तेव्हा ती कुठे शांत बसली. नाहीतर माझी झोप मोड करण्यामध्येच ती बसलेली होती. आणि या सगळ्या काही गोष्टींमध्ये माझी झोपसुद्धा आता कंप्लीट झालेली नाही. आणि आता बघा मॅडम निवांतपणे झोपलेले आहेत. सिद्धार्थचे बोलणे ऐकून सगळे जाऊन हसू लागतात. तेच निशा बोलते, बाई मला वाटते तुला जे बाळ होणार आहे ना, मग मुलगा असू दे किंवा मुलगी, ते सुद्धा असंच अवनी वहिनी कशी रात्री हट्टी वागली तसंच हट्टी होणार आहे. हो सिद्धार्थ, तुला माहिती आहे का, तू सुद्धा जेव्हा माझ्या पोटात होतास ना तेव्हा तुलासुद्धा असं काहीतरी विचित्र खाऊ वाटायचं. मी पण रात्री यांना उठवायचे. रिअली? सिद्धार्थ विचारतो. हो सिद्धार्थ, हे असंच असतं. डोहाळे म्हटले की असंच होत असतं, कधीही काहीही खाऊ वाटतं. बघ सिद्धार्थ, तुझ्या बाळाने तुला कसं कामाला लावलं आहे. आजी बोलतात आणि सगळेजण हसू लागतात. इकडे अवनी उठते तर दहा वाजलेले होते. अरे बापरे, दहा वाजले, आज खूपच उशीर झालेला आहे. अवनी उठू लागते तेवढा सिद्धार्थ रूममध्ये येतो. झाली का मॅडमांची झोप? हो झाली, अवनी आळस देत बोलते. मग आणखीन काही खाऊ वाटतंय का? चिकन हवं आहे का? रात्रीचं अजून शिल्लक आहे बरं का. नाही नाही नको, मला आता चिकन नको आहे. रात्री चिकन खाऊन आता मला कंटाळा आलेला आहे. आता मला ना. तेच अवनी बोलत होती तेवढ्या सिद्धार्थ बोलतो, थांबा थांबा मॅडम, लगेच नका आणखीन कोणता वेगळा ऑर्डर देऊ. सिद्धार्थ हात जोडत बोलतो. सिद्धार्थचे हे बोलणे ऐकून अवनी हसू लागते. अहो मी तर तुमची मस्करी करत होते. अवनी तू ना कधी काय मागशील ना खरंच मी सांगू शकत नाही. अवनी सिद्धार्थच्या जवळ येते आणि बोलते, अहो पण खरंच thank you so much बरं का, तुम्ही रात्री माझ्यासाठी एवढं काही केलं, माझ्यावरती जास्त चिडचिड न करता मला चिकन खायला घातलं. माझ्यामुळे तुमची झोप कंप्लीट झाली नाही ना, सॉरी.
वेडी आहेस का अवनी? असं काहीही नाही. मी तुझ्यासाठी आणि आपल्या बाळासाठी काहीही करू शकतो. तू आपल्या बाळाला इतकं नऊ महिने तुझ्या पोटामध्ये वाढवत आहेस, इतका त्रास सहन करत आहेस, मग मी एवढंसुद्धा तुझ्यासाठी करू शकत नाही का? हे तर माझं कर्तव्य आहे. खरं तर मी सगळ्यांनीच करायला हवं, कारण सगळ्या स्त्रिया आपल्या बाळाला नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वाढवतात. बाळाला जन्म देणं सोपं नसतं, त्यासाठी खूप वेदना सहन कराव्या लागतात. बाळ जरी दोघांचं असलं तरीही त्या वेदना त्या एकट्या स्त्रीला सोसाव्या लागतात. मग तिची काळजी करणं, तिला काय हवं आहे काय नको ते बघणं, एवढं तरी बाळाच्या बाबांनी करायला हवं ना. मान्य आहे, बाळाच्या आईचा त्रास आय बाबा घेऊ शकत नाही किंवा तो त्रास तो बाळाचा डॅड सहनसुद्धा करू शकणार नाही, पण त्याचं जे काही कर्तव्य आहे त्याला जेवढं शक्य आहे तेवढं तरी त्यानं नक्कीच करायला हवं ना. हो, तुम्ही बोलता ते खरं आहे बघा. खरंच तुम्ही जितकी माझी काळजी करता ना, तित जितकं मला समजावून घेता, मला सांभाळून घेता, तितकं सगळ्या नवऱ्यांनी त्यांच्या बायकोला सांभाळून घ्यायला हवं, कारण हे नऊ महिने नऊ दिवस त्या स्त्रीसाठी खूपच महत्त्वाचे असतात. करेक्ट करेक्ट बोलली अवनी तू. आणि हे बाळ माझंसुद्धा आहे, त्यामुळे मी तुमच्या दोघांसाठी काहीही करायला तयार आहे. सिद्धार्थ अवनीच्या कपाळावरती ओठ टेकवत बोलतो. अवनी हसतच सिद्धार्थाला मिठी मारते. तोपर्यंत सिद्धार्थाला एक कॉल येतो. अवनी चल आता तू तुझं आवर, मला आता ऑफिसला जायला हवं. महत्त्वाची आज ऑफिसमध्ये मीटिंग आहे, आधीच उशीर झालेला आहे. तुलाच भेटायला मी रूममध्ये आलेलो होतो. मी जाऊ ना? हो जावा, नीट जावा आणि घरी लवकर या. हो मी लवकर येईन. Okay bye, take care. काय असेल तर मला कॉल करून सांग, मी लगेच येईन. आणि एकटी रूममध्ये जास्त बसू नको, सगळ्यांसोबत बाहेर बस किंवा कोणाला तरी रूममध्ये घेऊन बस, नाहीतर एकटी बसल्यानंतर तुला काय झालं आहे कोणाला काही समजणार नाही. हो डोंट वरी, मी घेईन माझी काळजी, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही फक्त घरी लवकर या. हो अवनी, मी येईन घरी लवकर. Bye, take care. Siddharth परत अवनीच्या कपाळावरती ओठ टेकवतो आणि त्याची बॅग घेऊन तो ऑफिसला निघून जातो. सिद्धार्थ गेल्यानंतर अवनी फ्रेश होते आणि खाली येते. खाली आल्यावर बरोबर सीमा तिला नाश्ता देते, ज्यूस देते. सगळेजण अजून खालीच होते. तेवढ्यात अवनीला एक कॉल येतो. अननोन नंबरवरून अवनीला कॉल आलेला होता. अवनी विचार करतच कॉल रिसीव्ह करते. हॅलो. ते दुसऱ्या बाजूने एक व्यक्ती बोलते. हॅलो, मिस अवनी देशमुख बोलत आहात का तुम्ही? हो बोला ना, आपण कोण? मॅडम, मी पोलीस स्टेशनमधून बोलतो आहे. काय? पोलीस स्टेशनमधून कॉल आलेला आहे हे ऐकून अवनी आता मात्र थोडी घाबरलेली होती. मॅडम, घाबरण्यासारखं काहीही कारण नाही. मी इन्स्पेक्टर सुजित माने. माझं तुमच्याकडे महत्त्वाचं काम आहे. काम? माझ्याकडे कसलं काम? मॅडम, तुम्हाला माहिती आहे ना, तुमची बहीण म्हणजे अंतरा आणि तुमचे काका सुरेश भोसले हे आमच्या ताब्यात आहेत. हां हो, मग त्यांचं काय? अवनी थोडीशी घाबरत बोलते. घाबरण्यासारखं काहीही कारण नाही मॅडम, पण एकदा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन जाल का? मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे त्या दोघांच्याही बाबतीत. प्लीज याल का?
हा हो, कधी कधी येऊ मी? मॅडम, शक्य झाले तर तुम्ही आजच या. ओके, मी ट्राय करते. ओके मॅडम, तुमचा जो काही निर्णय असेल ते तुम्ही मला लवकरात लवकर कळवा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, याबाबतीत तुम्ही जास्त कोणालाही सांगू नका प्लीज. हा हो, मी नाही जास्त कोणाला बोलत. एवढं बोलून अवनी कॉल कट करते. आता मात्र इन्स्पेक्टर सुजित माने यांच्याशी बोलल्यानंतर अवनी थोडीशी घाबरलेली होती. पोलीस स्टेशनमध्ये का बोलवले असेल याचा ती विचार करत होती, याचा ती अंदाज घेत होती, पण तिला मात्र काही समजत नव्हते. अवनी बाळा, काय झाले तुला? एवढा घाम का फोडलेला आहे? आजी विचारतात. काही झाले आहे का? नाही नाही आजी, असं काही नाही, ते मला थोडं उकळत आहे ना. अच्छा, एक काम कर, तू तू रूममध्ये जाऊन आराम कर. हो, मी तेच म्हणत होते, मी जाते रूममध्ये. बरं जा, आणि काही हवं असेल तर सांग. तोपर्यंत मी निशा आणि दिशाला रूममध्ये पाठवते तुझ्याजवळ, त्या थोड्या वेळ तुझ्याजवळ बसतील. हो चालेल, अवनी बोलते आणि हळूवारपणे लिफ्टनेच तिच्या रूममध्ये जाते. पण तिच्या मनामध्ये विचार येत होते, का तिला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेले असेल आणि अंतरा सुरेशचं नक्की काय संबंध आहे, म्हणजे त्यांच्या बाबतीत काही आहे का, काही झाले असेल का? तिला मात्र काही समजत नव्हते. फक्त डोक्यामध्ये वेगवेगळे विचार येत होते. तेवढ्यात निशा आणि दिशा त्या दोघीही अवनीच्या रूममध्ये येतात. वहिनी, त्या दोघीही अवनीला बराच वेळ आवाज देत होत्या, पण अवनी मात्र तिच्याच विचारामध्ये हरवलेली होती. शेवटी निशा अवनीच्या खांद्यावरती हात ठेवते. अचानक खांद्यावरती कोणाचा तरी स्पर्श झाल्यामुळे अवनी घाबरून पटकन पाठीमागे वळते. वहिनी, अगं काय झालं? एवढी का तू घाबरलेली आहेस आणि एवढ्या ए सीमध्ये सुद्धा तुला एवढा का घाम फुटलेला आहे? वहिनी, काही झालेलं आहे का? तुझी तब्येत ठीक नाही का? तुला काही त्रास होत आहे का? चल वहिनी, आपण पटकन डॉक्टरांकडे जाऊया. मी पटकन बाहीला बोलावून घेऊ का? निशाचे बोलणे ऐकून अवनी पटकन बोलते, नाही नाही नको निशा, मी ठीक आहे. मग वहिनी, तुझा चेहरा असा का झालेला आहे? नाही, काही नाही गं, अवनी बेडवरती बसत बोलते. तेच निशा आणि दिशा दोन्ही दोघीही दोन्ही बाजूला अवनीच्या बसतात. दिशा अवनीचा हात हातामध्ये घेते आणि बोलते, वहिनी काही प्रॉब्लेम आहे का? मगाशी सुद्धा मी हॉलमध्ये बघितले, कोणाचा तरी कॉल आलेला होता आणि तू अचानक अशीच घाबरलेली होतीस. वहिनी काही झालेलं आहे का? प्लीज वहिनी आम्हाला सांग ना, शक्य झाले तर आम्ही तुला मदत करू. दिशा आणि निशाचे बोलणे ऐकून अवनी थोडासा विचार करते आणि बोलते, मला मगाशी ना पोलीस स्टेशनमधून कॉल आलेला होता.
काय? पोलीस स्टेशनमधून? हो निशू, तुला माहिती आहे ना, अंतरा आणि काका म्हणजेच त्याला काका बोलायची त्याची लायकीच नाही, पण सुरेश भोसले पोलीस स्टेशनमध्ये आहेत. पोलिसांच्या ताब्यामध्ये ते दोघेही आहेत. हो वहिनी, भाईनेच त्यांना पोलिसांच्या हवाला केलेलं आहे. आता याला कितीतरी महिने होऊन गेले. हा विषय आता तू परत का काढलेला आहेस? निशू, खरं तर मला इन्स्पेक्टर सुजित माने यांचा मगाशी कॉल आलेला होता. त्यांनी मला आज पोलीस स्टेशनमध्ये भेटायला बोलवलेलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये? पण का वहिनी? माहिती नाही गं का बोलवलेलं आहे. अंतरा म्हणजे तीच तीच ना जिचं भाई तिचं आणि भाईचं लग्न ठरले होते? दिशा विचारते. हो दिशा, मी तुला सगळी काही स्टोरी सांगितलेली आहे ना सुरेश भोसले आणि अंतराबद्दल, तेच ते हे दोघे, निशा बोलते. अच्छा, पण वहिनी तुला का बोलवले आहे पोलीस स्टेशनमध्ये आणि अचानक मध्येच? काय माहिती नाही गं मला, पण मला वाटते मी एकदा पोलीस स्टेशनमधून जाऊन यावे. तिथे गेल्यानंतर जे काही असेल ते मला समजेल तरी. वहिनी, तुला अंदाज आहे का, जर तू पोलीस स्टेशनमध्ये गेलीस आणि हे जर भाईला समजले तर तो काय करेल? तो खूप चिडेल गं तुझ्यावरती. त्याच्या मनामध्ये अंतराबद्दल आता खूप राग निर्माण झालेला आहे. वहिनी, तू माझं ऐक, तू अजिबात पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नकोस. निशू, अगं तू समजून घेण्याचा प्रयत्न कर ना गं. कितीही केले तरी अंतरा माझी बहीण आहे. ती जरी मानत नसले तरी मी तिला बहीण मानते. मी एकदा जाऊन येते ना, म्हणजे ते काय बोलतात ते तरी बघते ना. अगं पण वहिनी. निशू प्लीज, तू तरी समजून घे ना. पण वहिनी, भाईचं काय? निशू, मला वाटतं यांना सध्या तरी आपण या सगळ्या गोष्टींबद्दल काही समजायला नको. मी एकदा पोलीस स्टेशनमधून घरी आले ना, मग आपण बघूया ना. मग वाटलं तर मी यांना सगळं काही सांगते. ठीक आहे वहिनी, जा तू पोलीस स्टेशनमध्ये, पण तू एकटी नको जाऊस, मी सुद्धा तुझ्यासोबत येते, निशा बोलते. हो, मी सुद्धा येईन, दिशा बोलते. नाही नको दिशा, तू इथे घरी थांब. घरच्यांनी कोणी काही विचारलं तर काहीतरी कारण दे, कारण तूच ही बाजू सांभाळू शकशील. तोपर्यंत आम्ही दोघीजणी जाऊन येतो, निशा बोलते. हो चालेल, पण तुम्ही लवकर या बरं का घरी, कारण घरचे माहीत आहेत ना किती प्रश्न विचारतात. आणि भाई यायच्या आधी तर लवकरच घरी या, कारण जर भाईला वहिनी घरामध्ये दिसली नाही तर भाई कसा करतो माहिती आहे ना. हो दिशा, आम्ही लवकरच घरी येऊ, पण यांना समजू देऊ नकोस की मी बाहेर गेलेली आहे, अवनी बोलते. हो वहिनी, मी काळजी घेईन, पण तुम्ही पॉसिबल होईल तेवढं घरी या, मी इतकं सांगेन, दिशा बोलते. हो चालेल. बरं वहिनी, चल बरं पटकन आवर, मी सुद्धा आवरून येते, निशा बोलते.
अवनी आणि निशा दोघी आवरून पोलीस स्टेशनला जातात, तर इकडे दिशा घरीच थांबलेली होती. काय कारण असेल म्हणून अवनीला पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर सुजित माने यांनी बोलवलेलं असेल आणि अंतरा आणि सुरेश या दोघांचा नक्की काय संबंध आता असेल, काय असं घडलं असेल म्हणून त्यांनी सिद्धार्थला कॉल न करता अवनीला डायरेक्ट कॉल करून पोलीस स्टेशनमध्ये बोलवलेलं आहे. परत सिद्धार्थ आणि अवनीच्या आयुष्यामध्ये कोणतं नवीन वादळ तर येणार नाही ना? तुम्हाला काय वाटतं नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. बाय the way, माझ्या वाचकांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. माझी ना आता एक सेमिस्टर सुरू होणार आहे आणि ती बावीस एप्रिलला सुरू होणार आहे. पेपर खरं तर सहाच आहेत, पण बावीस एप्रिल ते सोळा मे हा पिरियड आहे पेपरचा. आणि सहा पेपरमध्ये काही पेपर सलग आहेत, काही पेपर्स गॅप ठेवून आहेत. मग त्या पेपरच्या दिवशी किंवा पेपरच्या आदल्या दिवशी मला स्टडी करायला वेळ पाहिजे ना, त्यामुळे कथेला आवाज देता मला येणार नाही. कथा त्या दिवशी नक्कीच अपलोड होईल, पण आवाज फक्त मी देऊ शकणार नाही. त्यामुळे प्लीज मला समजून घ्या आणि ज्या कथेला आवाज नाही ते तुम्ही वाचा. त्यामुळे तुम्हाला मी तसा प्रकारे त्या दिवशी कथा अपलोड केलेली चालेल का हे सुद्धा मला नक्की कमेंट्स करून सांगा. Bye, take care.